नमस्कार, आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक गंभीर बातमी. सिल्लोड व भोकरदन तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे केळना नदीला मोठा पूर आला आहे. नदी भरून वाहत असून जाफ्राबाद तालुक्यातील नदीकाठावरील गावांमध्ये धोक्याचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदार सारिका भगत यांनी स्वतः नदीकाठच्या सर्व गावांची पाहणी केली. तालुका प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून निष्काळजीपणा न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः जवखेडा ठेंग परिसरात पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. केळना नदीवरील पुलावरून पाणी जाण्याची शक्यता असल्यामुळे त्या गावातील नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचे प्रशासनाचे निर्देश दिले आहेत. या गंभीर परिस्थितीची दखल घेऊन तहसीलदार सारिका भगत यांनी नागरिकांना महत्त्वपूर्ण सूचना आणि आवाहन केले आहे.
तसेच मुसळधार पाऊस काल रात्री झालेला असल्याने जाफ्राबाद तालुक्यातील केळना नदीची पाणीस्तर वाढलेलं आहे आणि त्यामुळे जवखेडा ठेंग ला जोडणारा पूल, तसेच वरखेड टाकळी या गावामध्ये असणारा पूल, त्याचबरोबर जाफ्राबाद ला पूर्णा नदीला असणारा पूल, या पुलांवरून पाणी वाहण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्व नागरिकांना याबाबत सतर्कतेचा सूचना देण्यात येत आहे. तसेच प्रशासनामार्फत आवाहन करण्यात येत आहे की नदीकाठच्या परिसरात तसेच पुलावर कुठेही थांबून फोटो किंवा सेल्फी काढण्यासाठी गर्दी करू नये. तसेच नदीकाठच्या परिसरात जनावरांना मोकट सोडून किंवा मग चरण्यासाठी त्याच्यात सोडू नये. तसेच प्रशासनाने व ग्राम प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे.
प्रशासनाने नागरिकांना जनावरे नदीपात्रापासून दूर ठेवण्याचे आणि सुरक्षित राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच कुठल्याही आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ प्रशासनाशी संपर्क साधावा, असे सांगण्यात आले आहे. दरम्यान तालुका प्रशासनाने पूरस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष पथके नियुक्त केली असून आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. अशाच स्थानिक बातम्यांसाठी जोडलेले रहा आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलसोबत. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. कमेंट्समध्ये तुमचे मत सांगा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an